मित्रांनो, राजकारणाच्या रंगमंचावर नेते निवडणुकीत आश्वासन देतात, प्रत्येक गावात रस्ता होईल, प्रत्येक घरात पाणी पोहोचेल, प्रत्येक शाळेत स्वच्छता असेल. पण या सगळ्यामागे जे लोक प्रत्यक्ष घाम गाळतात ते म्हणजे सरकारी ठेकेदार. हेच ठेकेदार आहेत जे उकाड्याच्या उन्हात, पावसात, चिखलात रात्री दिवस रात्र डांबर ओततात, पाईप टाकतात, शाळा बांधतात. पण मित्रांनो, आज या ठेकेदारांचं आयुष्य अक्षरशः उद्ध्वस्त झालं. कामं पूर्ण करूनही पैसे मिळत नाही. महिन्यांच्या महिन्यांचे बिलं फाईलमध्ये अडकतात, अधिकारी सही करत नाही, खातं सांगतं निधी नाही आणि या निधी अभावी अनेक ठेकेदार कर्जात बुडाले आहेत. सांगली जिल्ह्याच्या वाळव्या तालुक्यातील एक तरुण ठेकेदार, वय फक्त 25 वर्ष, घरात 2 लहान मुलं, आईवडील आणि स्वप्न. सरकारचं काम केलं की घर उभं राहील, मुलांना चांगलं शिक्षण देता येईल. पण झालं उलट, त्याचे 1 कोटी 40 लाखांचं बिल थकलं. महिने गेले, अर्ज गेले, फोन गेले, पण पैसे नाहीत. कर्ज ज्यांच्याकडून घेतलं होतं त्यांचे फोन, दडपण, व्याज वाढतच गेलं आणि सरते शेवटी त्या तरुणानं आत्महत्येचा मार्ग निवडला. त्या ठेकेदारानं आत्महत्या केली. ही बातमी आली तेव्हा ठेकेदार अक्षरशः हादरले. ही पहिली वेळ होती जेव्हा शेतकऱ्यानंतर राज्यातला ठेकेदार आत्महत्या करताना दिसला. या आत्महत्येनंतर राज्यभरात ठेकेदार संतप्त झाले. अनेक जिल्ह्यांमध्ये आंदोलनं झाली. आमची बिलं द्या, थकबाकी संपवा. काही ठिकाणी ठेकेदारांनी मशाली घेऊन रात्रभर निदर्शने केली. काहींनी आपली कामे थांबवली, पण सरकारनं आश्वासन दिलं आणि तरीही काही झालं नाही. आता या दरम्यान मुंबईत घडली एक थरकाप उडवणारी घटना. रोहित आर्या नावाचा ठेकेदार, ज्यानं शालेय शिक्षण विभागासाठी स्वच्छता मॉनिटरी संकल्पना राबवली होती. मुलांना समाजातील गैरप्रकारांविरोधात बोलायला शिकवायचं, सुंदर कल्पना होती. या प्रकल्पासाठी 2 कोटींचं कॉन्ट्रॅक्ट होतं. काम पूर्ण झालं, पण 45 लाख रुपये थकले. रोहित आर्यानं आंदोलन करत होता, आझाद मैदानावर आंदोलन करत बसला होता. शिक्षण मंत्र्यांची भेट घेतली, अर्ज केले, पण काहीच हातात पडलं नाही. तणाव वाढत गेला आणि शर्ते शेवटी तो त्यानं पवईत 17 मुले मुलींना ओलीस ठेवलं. पोलीस आले, तणाव वाढला, गोळीबार झाला आणि रोहित आर्याचा शेवट झाला. मित्रांनो, एका ठेकेदाराची गोष्ट केवळ त्याचा अंत नव्हे, ती महाराष्ट्राच्या आर्थिक व्यवस्थेचं प्रतिबिंब आहे. राज्य सरकारकडे ठेकेदारांची थकबाकी किती आहे माहीत आहे का? एकूण 90,000 कोटी. या सार्वजनिक बांधकाम विभागाचे 46,000 कोटी, जलजीवन मिशनचे 12,000 कोटी, ग्रामीण विकास विभागाचे 8,600 कोटी असं सरकारनेच विधानसभेत हे सगळं मान्य केलेले आकडे आहेत. काम झालंय, रिपोर्ट दिलेत, साईट क्लिअर झाली आहे, पण बिलं अडकलेली आहेत. कारण एकच, निधी नाही. का निधी नाही? कारण इथं योजनांसाठी जसं लाडकी बहीण योजना, राज्य सरकारचं प्रचंड रक्कम खर्च केली आहे, त्यामुळे बांधकाम, पाणी पुरवठा, शाळा या सगळ्या प्रकल्पांचं काम ठप्प झालं आहे. मित्रांनो, या ठेकेदारांचा दैनंदिन संघर्ष कुठल्या पुस्तकात नाही. हे लोक कामासाठी उसने पैसे घेतात, काही बँकेकडून, काही सावकारांकडून. व्याजदर प्रचंड मोठ्या प्रमाणात त्यांना भरावा लागतोय. सरकार बिलं देतं 2 वर्षांनी आणि तोपर्यंत व्याज दुप्पट होतं. व्यापारी उधारीचे पैसे मागतात, मजूर पगार मागतात आणि ठेकेदाराकडे काहीच नसतं.
त्याचं ऑफिस बंद होतं, घर विकावं लागतं आणि शेवटी आत्महत्या. अनेक ठिकाणी ठेकेदारांनी नोटिसा देऊन सांगितलंय, पुढच्या महिन्यापासून काम थांबवू. काही ठिकाणी त्यांनी थेट शासकीय कार्यालयांबाहेर निदर्शनं केली आहेत. सरकार सांगतं प्राधान्य त्या कामांना देतो ज्यांचं 100% काम पूर्ण झालं. पण मित्रांनो, 100% काम झालं तरी बिलाचा 30-40% भागच दिला जातो, उर्वरित रक्कम पुढच्या टप्प्यात दिली जाईल असं सांगितलं जातं. म्हणजे ठेकेदाराचं आयुष्य एका खंड प्रतीक्षेत बदललंय. एखाद्या जिल्ह्याचं 125 कोटींचं देणं बाकी असेल तर फक्त 10 कोटी देऊन काम झालं असं दाखवलं जातं. मित्रांनो, थकबाकी म्हणजे केवळ पैशाचा प्रश्न नाही. ही थकबाकी एका वर्गाची नैतिक हमी आहे. शेतकरी पिकं काढतो आणि भाव मिळत नाही, ठेकेदार काम पूर्ण करतो आणि बिलं मिळत नाही. या दोन्हीत फरक काय आहे? हे दोघेही मेहनती माणसं आहेत आणि जेव्हा मेहनती माणसाचं श्रमाचं फळ थांबतं तेव्हा समाजातील संतुलन तुटतं. आज ठेकेदारांना सरकारकडून आदर नाही, संरक्षण नाही, फक्त आश्वासन आहे. आता प्रश्न असा आहे, कधी सरकार या ठेकेदारांना न्याय देणार, कधी त्यांचे पैसे सोडणार, कधी काम करणाऱ्याला कदर मिळणार? राज्याच्या विकासाचा पाया हेच ठेकेदार आहेत आणि तेच जर उद्ध्वस्त झाले आहेत. मित्रांनो, एकीकडे सरकार म्हणतं विकासाचं युग सुरू झालं, पण त्या विकासाचे पाय आज थकबाकीच्या दलदलीत अडकलेत. आज जर हेच ठेकेदार कोसळले तर रस्ते, शाळा, पाणी पुरवठा सगळं कोसळेल. कधी काही या लोकांनी सरकारसाठी काम केलं होतं आणि आता हेच लोक सरकारच्या दुर्लक्षामुळे संतप्त आहेत. राजकारणात याचे किती अर्थ लावता येतील, पण एक सत्य मात्र ठाम आहे, ज्यांनी महाराष्ट्र उभा केला तेच आता सरकारकडून थकले आहेत. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.